नमस्कार. आज पहिल्यांदाच आपल्यासमोर मराठी गजल सादर करतो आहे. पडलो अनेक वेळा, पडलो अनेक वेळा, मी सावरून बघतो. जगलो बराच आहे, थोडा मरून बघतो. बरसील मेघ आता होईल तृप्त धरती, बरसील मेघ आता होईल तृप्त धरती, जमले कसे तयाला मीही करून बघतो. जगलो बराच आहे, थोडा मरून बघतो. अस्तित्व अत्तराचे माझे तसेच जगणे, अस्तित्व अत्तराचे माझे तसेच जगणे, मजला कुपीत थोडा मीही भरून बघतो. जगलो बराच आहे, थोडा मरून बघतो. दगडास वाहिली मी पुष्पे रंगबिरंगी, दगडास वाहिली मी पुष्पे रंगबिरंगी, चरणात ईश्वराच्या माथा धरून बघतो. जगलो बराच आहे, थोडा मरून बघतो. नयनात रूप त्याचे नाही कधीच भरले, नयनात रूप त्याचे नाही कधीच भरले, चराचरात वसतो त्याला स्मरून बघतो. जगलो बराच आहे, थोडा मरून बघतो, थोडा मरून बघतो. धन्यवाद.